जनकल्याणाचे काम करताना अधिकारी कर्मचाऱ्यांनी अहंकार बाजूला ठेवून प्रशिक्षणाद्वारे दिले जाणारे अद्ययावत ज्ञान घ्यावे आणि पारदर्शकतेने जनतेच्या अडचणी सोडवाव्या, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलंय.
मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवस कार्यालयीन कामकाज सुधारणा कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी पैठण फुलंब्री अंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी जमीन विषयक कायद्याचं प्रशिक्षण आज घेण्यात आले. जिल्हा नियोजन समिती सभागृहात हे आयोजन करण्यात आलं होतं. पैठण उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, पैठण तहसीलदार दिनेश झामरे, निवृत्त उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुंटेडकर, नायब तहसीलदार, तलाठी, महसूल सहाय्यक प्रशिक्षणासाठी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की प्रशासनात काम करत असताना वेळोवेळी कायद्यांमध्ये सुधारणा होत असतात, त्यासाठी कायद्याचं अद्ययावत ज्ञान आपल्याला असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने अधिकारी कर्मचारी यांनी जमीन महसूल विषयक कायदे जाणून घेणे आवश्यक आहे. संवाद समुपदेशनाच्या माध्यमातूनही आपण अनेक जटिल प्रश्न सोडवू शकता, त्याद्वारे नागरिकांच्या अडचणींचं निराकरण आपण करू शकता. त्यासाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते. प्रशिक्षणामुळे अद्ययावतता, पारदर्शकता आणि विहित कार्यपद्धतींचा अवलंब करता येतो. त्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांनी अहंकार भाव न ठेवता प्रशिक्षण घ्यावे आणि सर्वसामान्य नागरिकांना सेवा सुविधा उपलब्ध करून द्याव्या. प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी नीलम बाफना यांनी केले, तर निवृत्त उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुंटेडकर यांनी उपस्थितांना प्रशिक्षण दिले.